नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी कविता. मित्रांनो, आजच्या प्रश्नमंजुषेतून आपण जाणून घेणार आहोत हिंदू मंदिरांबद्दल. चला तर मग सुरू करूया. प्रश्न क्रमांक एक, कोणार्क सूर्य मंदिराची वैशिष्ट्यपूर्ण रचना कशासारखी आहे? मित्रांनो, कोणार्क मंदिर हे ओरिसामध्ये असून ते सूर्यदेवाला समर्पित आहे. या मंदिराची रचना एका भव्य रथासारखी आहे आणि त्याला चोवीस चाके आहेत. जगातील सर्वात मोठे हिंदू धार्मिक स्थळ कोणत्या देशात आहे? मित्रांनो, कंबोडिया येथील अंगकोर वाट मंदिर हिंदू धर्मियांचं एक मोठं धार्मिक स्थळ आहे. या मंदिराला बाराव्या शतकात राजा सूर्यवर्मन दुसरे यांनी बनवलं होतं. हे मंदिर मुख्यतः भगवान विष्णू यांना समर्पित करण्यात आलं आहे. मात्र या ठिकाणी बौद्ध धर्माचा सुद्धा प्रभाव पाहायला मिळतो. एकूण आठ लाख वीस हजार स्क्वेअर मीटर परिसरात बनवण्यात आलेल्या या मंदिराला युनेस्कोने सुद्धा जतन केलेलं आहे. काशी विश्वनाथ मंदिर कोणत्या शहरात आहे? मित्रांनो, काशी विश्वनाथ मंदिर हे वाराणसी शहरात गंगाकाठी स्थित आहे. हे मंदिर भगवान शिव यांना समर्पित आहे आणि हिंदू धर्मातील ते एक प्रसिद्ध मंदिर आहे. अमरनाथ मंदिर कोणत्या देवतेशी संबंधित आहे? मित्रांनो, अमरनाथ हे भारतातील जम्मू आणि काश्मीर राज्यातील पवित्र तीर्थस्थळ असून येथे एक नैसर्गिक गुहा आहे. या गुहेमध्ये बर्फाचे शिवलिंग तयार होते. हे शिवलिंग पाहायला दरवर्षी उन्हाळ्यात लाखो भाविक येथे भेट देत असतात. मीनाक्षी मंदिर कोणत्या राज्यात आहे?
मित्रांनो, मीनाक्षी मंदिर हे तामिळनाडू राज्यात मदुराई या ठिकाणी आहे. हे मंदिर धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचे आहे, कारण ते हिंदू धर्मातील शैव, शक्ती आणि वैष्णव संप्रदायांच्या संगमाचे प्रतिनिधित्व करते. भारतातील दक्षिण काशी म्हणून ओळखले जाणारे मंदिर कोणते आहे? मित्रांनो, रामेश्वरम मंदिर तामिळनाडू राज्यात असून त्याला दक्षिण काशी असे म्हटले जाते. हे तीर्थक्षेत्र बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक तसेच चार धामांपैकी एक धाम मानले जाते. भारतातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेले त्र्यंबकेश्वर मंदिर कुठे आहे? मित्रांनो, भारतातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेले त्र्यंबकेश्वर मंदिर nashik जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे आहे. हे मंदिर गोदावरी नदीच्या उगमस्थानाजवळ असलेल्या ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्याशी आहे. अक्षरधाम मंदिर कोणत्या संप्रदायाचे आहे? मित्रांनो, अक्षरधाम मंदिर स्वामीनारायण संप्रदायाचे असून ते अनेक ठिकाणी बांधलेले आहे. दिल्ली येथे सर्वात मोठे अक्षरधाम मंदिर आहे. बद्रीनाथ मंदिर कोणत्या राज्यात आहे? मित्रांनो, बद्रीनाथ मंदिर उत्तराखंडमध्ये हिमालय पर्वतरांगात स्थित आहे. हे मंदिर विष्णू भगवानला समर्पित आहे आणि चारधाम यात्रेतील एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र मानले जाते. कोणत्या ठिकाणची मंदिरे उत्कृष्ट शिल्पकामासाठी प्रसिद्ध आहेत? मित्रांनो, मध्य प्रदेशमधल्या खजुराहो येथील मंदिरे जगप्रसिद्ध असून उत्कृष्ट शिल्पकलेचे उदाहरण आहेत. रामेश्वरम मंदिर हिंदू धर्मातील कोणत्या तीर्थयात्रेचा भाग आहे?
मित्रांनो, रामेश्वरम मंदिर भगवान शिवाला समर्पित आहे. हे मंदिर चारधाम यात्रेचा एक भाग आहे. या चारधामपैकी एक रामेश्वरम हे त्रेतायुगाचे प्रतीक मानले जाते, तर इतर तीन धाम बद्रीनाथ सत्ययुग, द्वारका द्वापारयुग आणि पुरी कलियुग हे भगवान विष्णूला समर्पित आहेत. कोणते मंदिर स्वयंभू शिवलिंगासाठी प्रसिद्ध आहे? मित्रांनो, उज्जैन येथील महाकालेश्वर मंदिर स्वयंभू शिवलिंग आहे, जे स्वतः उत्पन्न झाले आहे असे मानले जाते. महाबलीपुरममधील मंदिरे कोणत्या शासकांनी बांधली? मित्रांनो, महाबलीपुरम हे पल्लव राजवंशाच्या राजधानीचे शहर होते. महाबलीपुरम येथील मंदिरे पल्लव राजांनी समुद्रकिनारी अतिशय सुंदर रीतीने कोरलेली आहेत. जगातील सर्वात उंच मंदिर कुठे बनत आहे? मित्रांनो, चंद्रोदय मंदिर हे भारतातील उत्तर प्रदेशातील वृंदावन येथे बांधले जात असलेले एक हिंदू मंदिर आहे. हे मंदिर जगातील सर्वात उंच मंदिर म्हणून ओळखले जाईल. त्याची उंची सातशे फूट म्हणजेच दोनशे तेरा मीटर असण्याची शक्यता आहे. विठ्ठल मंदिर असलेले पंढरपूर कोणत्या नदीच्या काठावर आहे? मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाच्या तीर्थक्षेत्रांपैकी एक पंढरपूर हे भीमा नदीच्या काठावर वसलेले आहे. या ठिकाणी या नदीला चंद्रभागा म्हणून सुद्धा ओळखले जाते, कारण या ठिकाणी भीमा नदीचा आकार चंद्राप्रमाणे वक्र होतो. कोणत्या मंदिरात देवाला मद्य अर्पण करण्याची प्रथा आहे? मित्रांनो, उज्जैन येथील कालभैरव मंदिर प्रसिद्ध असून येथे मद्य अर्पण करण्याची प्रथा आहे. कालभैरव हे भगवान शिवाचे एक उग्र आणि भयंकर रूप आहे, जे काळाचे प्रतीक आहे. पुढीलपैकी कोणत्या गणपतीचा समावेश अष्टविनायकात होतो?
मित्रांनो, मोरगावचा मोरेश्वर, रांजणगावचा रांजणेश्वर, ओझरचा विघ्नेश्वर, लेण्याद्रीचा गिरिजात्मक, सिद्धटेकचा सिद्धिविनायक, थेऊरचा चिंतामणी, महडचा वरदविनायक आणि पालीचा बल्लाळेश्वर ही अष्टविनायक मंदिरे आहेत. या मंदिरांपैकी पाच pune जिल्ह्यात, दोन रायगड जिल्ह्यात आणि एक अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्यात आहे. पद्मनाभ स्वामी मंदिर कोणत्या राज्यात आहे? मित्रांनो, पद्मनाभ स्वामी मंदिर तिरुवनंतपुरम, केरळ येथे असून या ठिकाणी विष्णू भगवान शेषनागावर विश्राम घेत आहेत. शबरीमाला मंदिर कोणत्या देवतेला समर्पित आहे? मित्रांनो, शबरीमाला मंदिर केरळमध्ये आहे आणि ते अय्यप्पा स्वामीला समर्पित आहे. अय्यप्पन हे भगवान शिव आणि विष्णूचे स्त्रीरूप मोहिनी यांचे पुत्र मानले जातात. पुढीलपैकी कोणते मंदिर शक्तिपीठ म्हणून ओळखले जाते? मित्रांनो, तुळजाभवानी मंदिर हे शक्तिपीठांपैकी एक मानले जाते आणि ते स्फूर्तीचे प्रतीक आहे. हम्पी येथील मंदिर कोणत्या साम्राज्याशी संबंधित आहे? मित्रांनो, हम्पी हे विजयनगर साम्राज्याचे राजधानीचे शहर होते आणि येथील विरूपाक्ष मंदिर खूप प्रसिद्ध आहे. चिदंबरम मंदिर कोणत्या नृत्यरूपाशी संबंधित आहे? मित्रांनो, तामिळनाडूमधले चिदंबरम मंदिर हे नटराजचे मंदिर असून ते भरतनाट्यमशी संबंधित आहे. या मंदिराच्या भिंतीवरील कोरीवकाम भरत मुनींनी रचलेल्या नाट्यशास्त्रातील सर्व एकशे आठ मुद्रा प्रदर्शित करते. शंकराचार्यांनी स्थापन केलेला गोवर्धन मठ कोणत्या ठिकाणी आहे?
मित्रांनो, शंकराचार्यांनी स्थापन केलेला गोवर्धन मठ जगन्नाथपुरी, ओरिसा येथे आहे. शंकराचार्यांनी स्थापन केलेले इतर तीन मठ दक्षिणेस शृंगेरी शारदापीठ कर्नाटक, पश्चिमेस द्वारका शारदापीठ गुजरात आणि उत्तरेस बद्री ज्योतिर्मठ पीठ उत्तराखंड येथे आहेत. द्राविडियन शैलीच्या मंदिरातील प्रवेशद्वाराला काय म्हणतात? मित्रांनो, गोपूर हे द्राविडियन वास्तुशैलीचे एक वैशिष्ट्य आहे. गोपुराची उंची मंदिराच्या भव्यतेचे प्रतीक समजले जाते. गोपुरे विविध पौराणिक आख्यायिका दर्शवणाऱ्या शिल्पांनी सजवलेली असतात. मोढेरा सूर्य मंदिर कोणत्या राज्यात आहे? मित्रांनो, अकराव्या शतकात बांधलेले मोढेरा सूर्यमंदिर गुजरात राज्यातील मेहसाणा जिल्ह्यात आहे. मित्रांनो, हिंदू मंदिरांची माहिती देणारी प्रश्नमंजुषा इथे संपते. तुम्हाला प्रश्नमंजुषा कशी वाटली? तुमची किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली? कॉमेंट करून नक्की सांगा. प्रश्नमंजुषेला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी काही प्रश्नमंजुषांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.